काय म्हणते मॅडम?
काय काय बाटलीत काय आहे बघू.
हे माझं औषध आहे ते.
काय आहे का बाटलीत त्या?
ते तुम्ही बघायचं, मला कधीच बघायचं.
झालं वय.
काय झालं?
किती नवरा माझा मनचंदा हाय.
काय आता?
इकडं मटणाला फोडणी देऊस तर तिकडं अंडा भुर्जी केली, खाल्ली पिल्ली.
हा.
लेकरांना खाल्ली वाटतंय.
अरे ते माल आहे. हा.
माल
कशाला म्हातारपणी आणते?
पेट्रोल हाय पेट्रोल.
तसं कशी तरी वास येतोय.
बघू. सांडा ह्याच्यात.
मम्मीला दे की, मम्मीला दाखव.
मला नका, मला नाही बघायचं अजिबात. फ्रीजमध्ये ठेवू नका.
चला गाडीत ठेवू जा.
माती थांब.
ठीक आहे.
आहेत नाही काय?
नाही ना, माझे समजा.
त्या ताटातलं खाल्लं सगळं.
तर बघा, लेकरं आली सगळी शाळेत ना. कारभारीनं केली होती अंडा भुर्जी, मी थापल्या होत्या भाकरी. लेकरांना हे सगळ्यांना इथं खाल्लं.
दादा, एक घावले मला का रे?
आणि तवर कारभारीनं इकडं बाहेर चूल पेटवले.
तुमचं स्पेशल आहे.
हा?
तुमचं स्पेशल माल आहे.
ही स्पेशल आहे. म्हणजे घरात मटण आणलं या, मटण म्हणजे चिकन आणलंय, अख्खी कोंबडी आणली मी घरात कालवून कडावलं या. ह्यांना अंडा भुर्जी केली बी, लेकरांना घेऊन खाल्ली बी. करत खाय नका, अजून ते पोटातलं जिरलं नाही तवर हो का इकडे ह्यांना काय आणलंय.
आमचं ना जिरलं अंड बोट एवढंच नाही.
ती कोण खायचंय अजून? खाय की त्या ताटात अंडा.
पायासाठी एक ठेवलं कोंबडं.
ही माल स्पेशल माल आहे ही.
तवर आणलं कारभारीने हो का कोंबडीचं पाय. आता ते कोंबडीचं पाय इथं बनवणार.
नाटक ती काय?
मरणाची भांडी पडल्यात मला घासायची. छोकली आल्या आल्या बसली अभ्यासाला. आज दुसरा का तिसरा दिवस आहे, अजून नीटनेटकी शाळा नाही भरली तर वर अभ्यासाचं सॉंग करते. घरात काम बघितलं का नाही ना की लगेच अभ्यासाचं सॉंग करते.
मग काय मला येतोय असला वया.
आणि काय ना, नुसतं गायडातलं खरा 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 लिहून घेते सगळं.
मला तर मम्मी सलमाने मोबाईल दिला नाही म्हणून मी मनाने लिहिलं होतं, बरोबर आलं मला.
मनानंच अभ्यास करायचा असतो. ज्याला गाईड नाही तोच खरा हुशार.
मग.
आणि ज्याला गाईड आहेत ना ती एकदम ढ, इकडलं बघून तिकडं लिहिणार असं असतं या.
भिजलात जा.
आता ह्याला परत अजून आलं बघा खोबरं, परत कोथिंबीर, लसूण, मटेरियल, परत भगुलं काळं होणार, पुन्हा त्याच्या संग एक कढाई गुतणार, 2-3 ताट.
लाकड आण.
तांब्या.
असलं म्हणजे इथं किती बी, नसलं म्हणजे काहीच नाही. तर चला ह्यांना काय करायचं.
खायचं असतं, खाऊन घ्यायचं असतं.
आणि समजा म्या केलं का, मग म्या काय आधी दिवशी म्हणलं का नाही मी नाही करत स्वयंपाक, मग ह्यांना अख्ख्या दिवस उपाशी मारत्यान, पण माझ्याच भरोशावर. आता इथं चूल मांडली, इथं गुलाबाचं झाड आहे, तिथं एक गुलाबाचं झाड आहे, त्या वाफनं काय होईन व तुम्ही सांगा.
प्यायला.
प्याला.
करा बाया काय करायचं, ते पोरग लागलं चिंध्या गोळा करायला.
काय आणतोय आपल्याला
अंडा भुर्जी खाल्ली आणि त्याच्या संग शेंगा खात्यात हो का.
आणि पेट्रोल सगळं.
आता कोणाला काय करायचं ते करू द्या. मी चांगल्या 7-8 भाकरी केल्या होत्या, सगळ्या संपल्या. इथं का मुगे तू जेवली का?
कपडे का घातले तू हे?
जेवली? मग तुझी घाल की तिथं वाळले ते की कपडे, जुनी फराक घाल की नवीन राहते की कुठं तर जायला यायला होईल. जेवली का तू छकुल्या? छकुली बी जेवली या. खाल्लं सगळ्यांना.
मला नाही विचारलं.
हा
मला नाही विचारलं.
आता तुला अंडी मटण खायचंच नाही तर काय विचारू तुला. तुला आहे मसुरीची डाळ खा इथं. हा का आत्ता स्वयंपाक ही केलेली, अजून एवढी भांडी पडली हो का. संपले. एक भाकर आणि 2 किती चपात्या राहिल्यात, एक चपातीने एक भाकर राहिली आहे. आणि मी तर संध्याकाळचा बी स्वयंपाक केला होता. चला मी आपण काय खाल्लं नाही, आता मी पण घेते खाऊन. हो का इथं कालवण उकळतंय, काय करू दमच निघा ना, दमच निघा ना, आता काय करू मी तर मला लागली भूक. करते गॅस बंद. हे अख्खी भाकर खाते मी, काय संध्याकाळचं जेवायचं टेन्शन ठेवत नाही. काय बघा असं आहे घरात, मग शिल्लक पडतं आणि आणा पाण्याचा नाश होतो. म्या म्हणायचं लेकरं बाळ खाते म्हणून म्या ठेवायचं, म्या माझा जीव उपाशी मारायचा. चल बाय माझा नवरा खाईन, चल बाय माझे लेकरं खाईन. ह्यांना जे असेल ते खायचं नाही, ह्यांना दुसरंच काहीतरी खायचं. काकडी आणली होती मला खायला. पिला हे घे ना एवढं बाहेर, हे घे बाहेर हे ताट.
नाही होता बाई, मला वाटलं सण्याच होता. हा, भूक लागल्यावर काय सुद्धा समजत नाही, तरी अख्खा दिवस माझा उपाशी तापाशी गेला.
तापाशी.
तर घेतलं बघा मला जेवायला. ए सन्या नाण्या, ही दप्तर उचला नाही तर सगळी चुलीत घालीन मी. चूल पेटलेले आहे ना, त्यात दप्तर घाल, घाल दप्तर.
मग मॅडम आम्हाला वर्धन दप्तर का आणली?
म्हणजे उचलायचं कळना का? तो तर गेला बघ नाण्या सायकल घेऊन पळत. उचल तू. हे कुणाचं आहे? नाण्याचं. ती उचला लगेच माझ्या पुढनं. इथंच खाल्लं की हो का इथंच ताट, ह्याला कोण उचलणार? मी. आणि मला काय म्हणते ती की राधिक काय काम करत नाही. आता त्या सोनीला बसवते घरी आणि मी जाते कामाला. आणि एक दिवसाचं नाही, रोजच आहे. तवर नवऱ्यानं केला इकडं दूर, बसला दाट टोकरत.
मच्छर लय आहेत.
होय, मच्छर झालं म्हणून दूर केला काय?
दूर लिंबाच्या वाळल्या पाल्याने जातो मच्छर.
मग मच्छर मारा.
मुली म्हणत मला आणला ही काय आहे बघ.
हा का, मी केलं इथं एवढं घेतलं कालवण.
वाळला वाळला ते लिंबाचं हे नाही,
असं कोणाचं ते
लिंबाच्या टण्याने हो.
काकडी काय धुतली नाही, खाते तशी ताजीच आहे.
महाळ का बाबाची नाही.
ए ताट गोळा कर.
अगं ते जेवते ती, ती दोघं जेवणार आहे ती.
कोण नाण्या कुठे गेलता?
हो काय चावी, चावी बघ, चावी बघ की कुठेची.
हा, स्कूटीची चावी घेऊन कुठे पळायला लागला तू? इकडे ये जरा, ये इकडं.
चला.
कुठे गेलता तू?
खेळाय.
स्कूटीची चावी कशाला घेतली?
ते खिशात आले ते घेतलेले तर.
आणि हरवल्यावर मग मी नाही असंच ना, मी नव्हती घेतली असंच की. जा ठेव जा तिथं टीव्ही पुढं.
ए जावा ती भुंजी खाऊ, भुंजी आणली.
बोलतो का खाल्लं नाही?
आणि हे खारकाट कोणी ठेवलंय रा?
नान्या सान्या
ती मम्मी कुठं तिला बोलव. ए खाऊन घ्या तेवढं.
आणि तू काय म्हणली का आता?
काय
जेवतोय म्हणली होती नाही, कुणी ठेवला?
आम्ही दोघांनी.
कालवण घे खायचं नव्हतं तर एवढं कशाला घेतलं?
ए घ्या तेवढं खाऊन टाका.
लोकांना हे ना पोरं पोरं खा.
चला चला.
म्हणजे त्याला खायचं होतं, सण्याला बी खायचं होतं.
बारकीला बोलव, तुला बी घे.
खाता खाता उठून पळाले ते. एका चढीची एक लेकर आहे ते. कसं माझ्या अंगाला माशीन सांगा.
दे की मला मटण.
काय हाय ही तर खा आधी.
ए बुगे.
ही खाव का ती खाव. झाला सारा उकंडरा हिंडून आल्याला घातला हात तसंच त्याच्यात.
धुतला मी.
नाही, तू धुतलाय ते बघितला म्या मगाशी धुतल्याला, पण आता इथनं कागद कुगद गोळा केलेली.
बुंगीला नाही का बोलायचं?
नको म्हणते.
का?
काय माहिती? ए, नाही, हाय तू.
चला घेते जेवण करून, कालवण तर लय तिखट झालं बाबा. तर चला ह्या आता इकडं नवऱ्यानं धुरबे केला.